हॅलो फ्रेंड्स, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे माझ्या भाचीचं बारसं आणि बारशाचा सोहळा खूप सुंदर झाला आहे, हे तुम्हाला पुढे बघायला भेटेल. त्याच्या आधी मी तुम्हाला ओळख करून देते. ही मी आणि माझी बहीण आहे. ही माझी मोठी वहिनी आहे, ही सगळ्यात लहान वहिनी आहे आणि ही माझ्या दोन दोन नंबरच्या वहिनीची सूनबाई आहे आणि ही माझी आई आहे. ही बाजूची माझी छोटी बहीण आहे. ही गुलाबी साडीवाली माझी मोठी बहीण आहे. ही पोपटी साडीवाली माझी काकी आहे मोठी. आणि बाळाची आई तुम्हाला पुढे बघायला भेटेल. आणि हे बघा, असं सुंदर असं डेकोरेशन केलं आहे बारशासाठी बाहेर, खूप सुंदर डेकोरेशन केलं आहे. आणि ही आहे बाळाची आई आणि बाळ. बाजूला बसले आहे बाळाची छोटी मावशी. ही आहे बाळाची मोठी मावशी आणि हे आहेत बाळाचे काका म्हणजे मावशीचे मिस्टर. त्याच्यानंतर बाळाचा मामा आणि हा आहे बाळाचा पप्पा, रेड कलर कुर्तावाला. आणि हे बघा किती सुंदर असं डेकोरेशन केलं आहे, मस्तच. आणि आता बारशाची तयारी चालू आहे. आता हळूहळू बाहेर बायका येतील, म्हणजे आता बारशाचा मुहूर्त जवळ आला आहे. आणि आता चाललंय ओटी भरायचं. तर पहिल्यांदा माझी माहेरची लोकं ओटी भरतील माझ्या वहिनीची. तर आता ही ओटी भरणी चालू आहे. पुढे सुद्धा खूप छान आहे. माझ्या मोठ्या बहिणीनं पाळणा म्हणलेला आहे, खूप सुंदर असा तिने पाळणा म्हणला आहे. तर तुम्हाला ते पुढे ऐकायला भेटेलच. तर आता चाललं आहे ओटी भरायचं, म्हणजे हळदी कुंकू चाललं आहे आता. अजून काही वहिनीच्या गावातल्या बायका अजून जमलेल्या नाही आहेत, आता हळूहळू येतील बायका पण. इकडून बघ, इकडून. तर आता बाळाला पाळण्यामध्ये घालतात.
हे हातावर पाहिजे का?
आता हे बघा, आता पाळण्यामध्ये घालायचं चाललंय. ही आहे माझी मोठी बहीण आणि ती समोर आहे ती माझी छोटी बहीण.
वरण द्या तुम्ही, खालनं द्या मग. भिव द्या.
तर आता पाळण्यामध्ये देतात बाळाला.
राम घ्या, लक्ष्मण घ्या म्हणा, लक्ष्मण द्या,
लक्ष्मण घ्या,
भरत घ्या, भरत घ्या, शत्रुघ्न द्या,
भरत घ्या, शत्रुघ्न द्या,
शत्रुघ्न द्या.
लक्ष्मी घ्या,
लक्ष्मी घ्या.
लव घ्या म्हण, लव घ्या, अंकुश द्या.
आता खुश द्या म्हणायचं है ना, म्हणजे विरुद्ध बोलायचं.
हा हा
अंकुश घ्या.
किती झाले? पाच वेळा झाले ना.
म्हणजे
म्हणा की
घुगऱ्या घ्या आमच्या आरवीला खेळायला पोरी.
खाली ठेवा की जरा जरा म्हणा तुम्ही खाली बघा.
खाली मागून जावा की झटके द्यायला कुणीतरी.
बर्फी द्या की बर्फी.
हा
परत हा.
आमच्या अन्वीला खेळायला.
नाही कोण
अरे थांबा, आधी बर्फी खावा. आताच द्यायची बे, तुम्ही द्या की जरा की मावशी देणार.
आता मी काय म्हणू?
तुझं नाव काय आहे ते ठेव तू.
तुम्हाला काय नाव ठेवायचं ठेवा.
आमच्या श्रेयाला खेळण्या
हा विधी थोडा लेट झाला. हा विधी पहिला असतो स सरप्राईज नाव काढायचं, पण बाळाला पाळण्यात घालायची वेळ झाली होती म्हणून हा विधी नंतर ठेवला. आणि हे बघा आता सरप्राईजवालं नाव काढलं आहे. तर बाळाचं नाव ठेवलं आहे अन्वी. तुम्हाला नाव कसं वाटलं हे कमेंटमध्ये सांगा. तर पुढे तुम्हाला बघायला भेटेल आम्ही आत्या बाळाच्या कानात कुरूर करताना आम्हाला मागून किती दणके भेटले आहेत ते पुढे बघा तुम्ही. आणि माझ्या मोठ्या बहिणीने छानसा असा पाळणासुद्धा म्हणला आहे, ते पण बघा.
अरे अजून काय? उन्नती ठेवा, उन्नती उन्नती ठेव, उन्नती कर.
सिया सिया करा.
हा सिया कर. हे अजून काय तुमचं सांगा.
श्रेयाला खेळण्या
मुठ उभी घ्या आमच्या सीताला खेळायला कुर. हे आता मी हे करते कुरू, हे मला एक कुरू करायचं.
करा करा करा.
मुठमुठ उभी राहा घ्या आमच्या नेत्राला खेळायला कुर.
अहो पाहुण्याची मार.
मुठमुठ उभी घ्या आमच्या ओवीला खेळायला कुर.
हा.
नाही नाही, तसं नाही.
असंच कुठलं पण
अरण्य ठेवा.
अनन्या एक आहे की घरात?
ओवी आहे की.
मुठमुठ उभी घ्या आमच्या आरुषला खेळायला कुर.
कुळकुळ पाळणा कुळकुळ वाजतो, कुळकुळ पाळणा कुळकुळ वाजतो, बाळा तू असा उभा करतो, बाळा तू असा उभा करतो, वाट पाहते माझ्या मामाची, वाट पाहते माझ्या मामाची, तुला मामा तुला कशाला हवा, तुझा मामा तुला कशाला हवा, माझ्या वर्षाला लवकर यावा, तू बाळा तू जुरे जू, माझ्या वर्षाला लवकर यावा.
वैभव इकडे बघ, हाच जराशी.
बाळ शिवाजी पहिल्या अवतारी जो बाळा तो जो रे जो. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी जो बाळा जो रे जो.
ओंकार टाकायला लागलंय बरं का आता.
बाळ शिवाजी पहिल्या अवतारी जो बाळा जो जो रे जो.
ओंकार टाकायला लागलंय.
दुसऱ्या दिवशी चला मंदिरी केली आरास नाना
लय नको ते.
काही सूचना कल्पनात, काही सूचना कल्पनात, जो बाळा जो जुरे जो, काही सूचना.
तर आता पाळणा म्हणून झालेला आहे आणि आता चाललंय सगळ्यांचे फोटो काढायचे. आणि आता फोटो काढल्यानंतर होईल सर्वांचे जेवण. तर तुम्हाला आजचा कार्यक्रम कसा वाटला, आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा.